प्रभाग क्रमांक 18 ब मधील सर्वसाधारण महिला राखीव जागेच्या उमेदवार अनिता विनोद लांबोळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज विधिवत नारळ फोडून करण्यात आला. या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहात नागरिकांची उपस्थिती होती. प्रचार शुभारंभ प्रसंगी माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील, माजी नगराध्यक्ष जयश्री अनिल पाटील, माजी नगरसेवक विनोद लांबोडे उर्फ बिरजू नाना तसेच प्रभागातील असंख्य मतदार उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अनिताताईंना पुढील निवडणुकीसाठी शुभेच्छा देत मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांनी अनिता लांबोळे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याचा संदेश दिला असून प्रचाराला जोरदार सुरुवात मिळाली आहे.